नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एका क्रांतिकारक चळवळीचे धुरीण, स्वातंत्र्यपूर्व तसेच स्वातंत्र्योत्तर भारतीय राजकारणातील एक महत्त्वाचे राजकारणी, हिंदू संघटक आणि हिंदुत्वाचे एक विशिष्ट तत्त्वज्ञान मांडणारे तत्त्वज्ञ, विज्ञानाचा पुरस्कार आणि जातिभेदाचा तिरस्कार करणारे समाजसुधारक म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर असे विचार हिंदुत्ववादी वक्ते दुर्गेश परुळकर यांनी मांडले. स्वातंत्र्यवीर सावरकर साहित्य अभ्यास मंडळ परभणीच्या वतीने कैलासवासी विठ्ठलराव धानोरकर स्मृती सावरकर व्याख्यानमाला मंगळवारी परभणी शहरातील वैष्णवी मंगल कार्यालयात झाली. यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना परुळकर म्हणाले, वयाच्या 13व्या वर्षी सावरकरांनी लिहिलेल्या स्वदेशी फटका, स्वतंत्रतेचे स्तोत्र या रचना त्यांच्या प्रतिभेची साक्ष देतात. त्यांच्या सागरा प्राण तळमळला जयसुते या कविता प्रचंड लोकप्रिय आहेत. ब्रिटिशांविरोधात लढताना प्रथम डोंगरीच्या आणि नंतर अंदमानच्या काळ्या पाण्याच्या तुरुंगात प्रचंड मरणप्राय वेदनांना तोंड देत सावरकरांनी मातृभूमीचे स्वातंत्र्य याविषयी लढा दिला. बाबळीच्या काट्याने त्यांनी तुरुंगाच्या भिंतीवर महाकाव्य लिहिली. त्यांनी हिंदी, उर्दू या भाषेमध्ये ही काव्यरचना केल्या, ज्यातून सावरकरांमधील देशाभिमानी कवीची ओळख पटते. यावेळी परुळकर यांनी सावरकरांच्या शस्त्र या कवितेची माहिती विशद केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कवयित्री प्राध्यापिका संजीवनी खोत या उपस्थित होत्या. प्रारंभी मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद धानोरकर यांनी व्याख्यानमाला आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली. यावेळी संस्थापक राजेश्वर पारवेकर, सुभाष कुलकर्णी, डॉक्टर दिवाकर कुलकर्णी मांडाखळीकर, डॉक्टर श्रीकृष्ण कातनेश्वरकर, डॉक्टर अनिल दिवाण, डॉक्टर दत्तात्रय मगर, उपप्राचार्य अशोक खोत, आनंद देशमुख, अपर्णा मानोलीकर, वीणा मांडेखळीकर यांच्यासह सावरकर प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.